ज्येष्ठा गौरी आज घराघरात मंगल दिवस उजाडला आहे. आज आपण अंगणात सुख समृद्धीची अधिष्ठात्री म्हणजेच महालक्ष्मी, धनधान्याची राणी, मंगल सौंदर्याची प्रतिमा महालक्ष्मी माता पावलोपावली येत आहे. जिथे जिथे तिचे पैंजण वाजतात तिथे संपत्तीची गाणी झंकारतात. जिथे तिचे सोन्याचे नुपूर उमटतात तिथे आनंद समाधान नांदतं. आज आपण आपल्या अंगणात सडा, रांगोळी, दिव्यांचा प्रकाश, सुवासिनीच्या मंगळ टाळ्या व मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी स्वागत अधिकच सुंदर झालं आहे. चला तर मग आपण आपल्या मातेला, आपल्या गावरान देवीला किंवा आपल्या घरच्या महालक्ष्मीला, गौरीला आनंदाच्या, प्रेमाच्या आणि भक्तीच्या वाक्यांनी आत बोलवूया. पारंपरिक वाक्य आज आपण लक्ष्मीला आत घेताना पारंपरिक वाक्ये आपण पाहूयात. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी? गुराढोरांच्या पावलांनी. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी? सोन्या चांदीच्या पावलांनी. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? धनधान्याच्या पावलांनी आली ग बाई, सौभाग्याच्या पावलांनी आली ग बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? अन्नपूर्णेच्या पावलांनी आली ग बाई, सोन्या मोत्याच्या पावलांनी आली ग बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? मंगल कलशांच्या पावलांनी आली ग बाई, अंगण भरली, सुखशांती घेऊन आली बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? हसतमुख लक्ष्मी घरात आली ग बाई, आशीर्वाद देती मंगलमूर्ती आली ग बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? सुखशांतीच्या पावलांनी आली ग बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई, कशाच्या पावलांनी आली ग बाई? लहान लेकरांच्या पावलांनी आली ग बाई, सुवासिनींच्या पावलांनी आली ग बाई. आली का लक्ष्मी आली ग बाई. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माते, आमच्या घरी सुखसमृद्धी नांदो.